पाचोरा तालुक्यातील बहुळा कृष्णा धरणातून शेतीच्या रब्बी हंगामातील पिकांसाठी पहिले आवर्तन आमदार किशोर पाटील व पदाधिकारी यांच्या हस्ते सोडण्यात आले. या आवर्तनाचा लाभ परिसरातील खेडगाव नंदीचे, वडगाव हडसन, कुरंगी, नांद्रा, लासगाव, सामनेर या गावातील सुमारे 150 हेक्टर क्षेत्राला मिळणार असल्याने शेतकरी वर्गातून आनंद व्यक्त होत आहे. दरम्यान जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज करत या आवर्तनाचा लाभ घेण्याचे आवाहन आमदार किशोर पाटील यांनी केले आहे. पाचोरा तालुक्यातील कुरंगी, बांबरुड राणीचे जिल्हा परिषदेच्या गटात असलेल्या कृष्णा जलाशय या बहुळा धरणातून वेरुळी शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांसाठी पाण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार किशोर पाटील यांनी दखल घेत दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सदस्य पदमसिंग पाटील, संजय पाटील, उद्धव मराठे यांच्यासह पंढरीनाथ पाटील, खेडगाव नंदीचे शिवसेनेचे तालुका प्रमुख शरद पाटील, सुमित पाटील, किरण पाटील, सुभाष तावडे, शिवाजी तावडे, अजय जयस्वाल यांची उपस्थिती होती. आगामी 15 दिवसानंतर पुन्हा दुसरे व त्यापुढील पंधरवाड्यात पुन्हा तिसरे आवर्तन सोडण्यात येणार असल्याचे बहुळा धरणाचे सहाय्यक अभियंता RS More यांनी सांगितले.
स्पीड झाला.